नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मथुर प्रेमीसाठी महत्त्वाची अपडेट घेऊन आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, तेरा तारखेला मथुरने बिंजोरला नाव सोडलेलं आहे आणि त्या तारखेला बिंजोरचं मैदान आणि हिंदकेसरी कदमवाडी मैदान हा होणार आहे. तर मित्रांनो, मथुर नक्की कोणत्या मैदानात जाणार आहे हीच अपडेट घेऊन आले आहे. मथुरने बिंजोरला नाव सोडलेलं आहे. बिंजोड बिंजोर बिंजोर कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर एक हजार एक रक्कम बावीस गोंडे बावीस बालदे आणि बारा बोकर साईड उजवी. तर मित्रांनो, मथुरने तेरा तारखेसाठी बॅनर सोडलेला आहे. तर मित्रांनो, मथुरची शर्यत आज नाही जमली तर मित्रांनो, मथुर उद्या हिंदकेसरी कदमवाडी मैदानात शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, मथुरची आधेपर्यंत बिंजोरला शर्यत जमली नाही आणि आता साडेसहा वाजल्यात, सात आठ वाजेपर्यंत मथुरची शर्यत नाही जमली बिंजोरला तर मथुर उद्या शंभर टक्के कदमवाडी मैदानात येणार आहे. तर मित्रांनो, तर मथुर उद्या कदमवाडी मैदानात येणार आहे. तर मथुरचा पहिरा कोण असेल? तर मित्रांनो, मथुरचा पहिरा आधी समजला नाही, तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार मी मथुरचा पहिरा कोण असेल. तर मथुर प्रेमींची सर्वांची इच्छा आहे की मथुर उद्या हिंदकेसरी कदमवाडी मैदानात यायला पाहिजे. तर मित्रांनो, मथुरची शर्यत जमली नाही आधीपर्यंत, तर नक्कीच मथुर आपल्याला कदमवाडी मैदानात येताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपली अपडेट आवडली असेल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.